मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange पाटील यांनी निर्णायक लढा पुकारलाय. आता त्यांचं पुढचं आंदोलन हे देशाची आर्थिक राजधानी मुंबईमध्ये होणार आहे आणि या आंदोलनासाठी 1 कोटीहून अधिक मराठा बांधव येतील असा दावा जरांगेंनी केला. पण त्यांचं आंदोलन हे मुंबईमध्ये नेमकं कोणत्या मैदानात आणि कुठे होणार हे अद्याप निश्चित झालेलं नाहीये. बघूयात या संदर्भातील एक रिपोर्ट.
Manoj Jarange पाटलांच्या नेतृत्वात मराठा वादळ 20 जानेवारीनंतर मुंबईकडे सरकणार आहे. त्या पार्श्वभूमीवर खुद्द जरांगे पाटील गोदापट्ट्यातील गावोगावी तयारीचा आढावा घेत आहेत. मराठा बांधवांना मोठ्या संख्येनं मुंबईला येण्यासाठी परावृत्त करतायत. पण मुंबईत जरांगेंच्या उपोषणासाठी अद्यापपर्यंत कोणतंच मैदान आरक्षित झालेलं नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर, आझाद मैदान CSMT, BKC मैदान वांद्रे, मुंबईतील 3 प्रमुख मैदानांसह आजूबाजूच्या 8 मैदानांची मागणी करण्यात आली आहे. मुंबईत आंदोलन करण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजे CSMT परिसरातील आझाद मैदान. मराठा समाजानं आझाद मैदानासह बाजूच्या क्रीडा मैदानांसाठी परवानगी मागितली आहे, पण आझाद मैदानांसाठी ओबीसी समाजही आग्रही आहे. दोनही समाजांच्या समन्वयकांनी आझाद मैदानात आपल्याला परवानगी मिळावी यासाठी पत्रव्यवहार केलाय. त्यामुळे आता परवानगी नेमकी कुणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
पण Manoj Jarange पाटील यांनी सांगितलेल्या एकंदरीत जो आकडा आहे म्हणजे किती मराठा समाज हा मुंबईत दाखल होईल आंदोलनासाठी, त्याचा आकडा जर पाहिला तो करोडाच्या घरात. जर आता आपण आझाद मैदानाच्या एकंदरीत विस्तार पाहिला आणि आंदोलनासाठी जी जागा पाहिली तर त्याची कॅपॅसिटी जी आहे ती फक्त 7,000 आहे. तर दुसरीकडे आझाद मैदानाचा हा जर दुसरा भाग बघितला, जो भाग क्रीडा विभागाच्या अंतर्गत येतो, त्याची कॅपॅसिटी जी आहे ती आहे 70,000. म्हणून एकंदरीत जर ह्या संपूर्ण मैदानाचं क्षेत्रफळ सुद्धा Manoj Jarange पाटील यांना आंदोलनासाठी दिलं, मुंबईत त्याची परवानगी मागण्यात आलेली आहे, आणि जर दिलं तरी जास्तीत जास्त 77 ते 80 हजार संख्या जी आहे लोकांची ती ह्या ठिकाणी उपस्थित राहू शकते.
मराठा आंदोलकांची दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानाला पसंती आहे. मराठा समाजाच्या मुंबईतील मोर्चामध्ये किमान 1 ते 1.5 कोटी लोक सहभागी होतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पण शिवाजी पार्क मैदानाची क्षमता जेमतेम 60 ते 70 हजार एवढे लोक मावतील एवढीच आहे. तसंच या मैदानात दसरा मेळावा, काही राजकीय कार्यक्रम वगळता इतर आंदोलनाला परवानगी देता येत नाही. छत्रपती शिवाजी पार्क 365 दिवसांपैकी केवळ 45 दिवस राजकीय सांस्कृतिक कार्यक्रमासाठी देता येतं. 45 दिवसापैकी 9 दिवस शिवाजी पार्क कोणाला द्यायचं याचा अधिकार राज्य सरकारचा आहे. उरलेले 36 दिवस मैदान कोणाला द्यायचं याचा निर्णय घेण्याचा अधिकार मुंबई महानगरपालिकेकडे आहे. 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला होणाऱ्या शासकीय कार्यक्रमाला नगर विकास विभाग परवानगी देतं.
2016 मध्ये राज्य सरकारनं शिवाजी पार्क मैदान दसरा मेळाव्यासाठी देण्याचा निर्णय घेतला. कोर्टाच्या निर्णयानुसार या मैदानात मोर्चा आंदोलनाला परवानगी देण्यात येत नाही. जरांगे पाटील यांच्याकडून मैदानासाठी अर्ज करण्यात आला तरी तो फेटाळला जाऊ शकतो.
Manoj Jarange पाटलांचं शिष्टमंडळ मैदानाचे आंदोलन करण्यासाठी, मैदानाची पाहणी करण्यासाठी शिष्टमंडळ फिरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जर शिवाजी पार्कचे आपण एकंदरीत क्षेत्रफळ पाहिलं तर या संपूर्ण मैदानात फक्त 70 ते 80 हजार लोकच येऊ शकतात, एवढी क्षमता या मैदानाची. तसं आणि तो पुढे जाऊन बघितलं तर हे मैदान फक्त सांस्कृतिक किंवा राजकीय कार्यक्रमासाठी 365 दिवसांपैकी 45 दिवसच वापरायला देऊ शकते. त्यातले 9 दिवस जे आहेत त्याची परवानगी जी आहे ती नगरविकास खात्याकडून घेतली जाते.
आझाद मैदान, शिवाजी पार्कसह जरांगेंनी वांद्रे कुर्ले कॉम्प्लेक्समधील मैदानांची परवानगी मागितली आहे. या मैदानांवर लाखो नागरिक सामावण्याची क्षमता आहे, पण बाहेरील लोकांना हे मैदान येण्या जाण्याच्या दृष्टीने थोडंसं अडचणीचं आहे.
केसीके जो MMRDA ground आहे तिकडे त्यांची सभा या त्यांचा तो आंदोलन तो पार पडू शकतो. या जी संपूर्ण ग्राउंडची कॅपॅसिटी आहे ती स्टँडिंगमध्ये म्हणजे उभं राहून जे नागरिक आहे, जे मराठा बांधव जिकडे जे आंदोलन करणार त्यांची संख्या हे 70 ते 80 हजारापर्यंत जाऊ शकते. तर जर सिटिंगमध्ये जर खुर्च्यामध्ये बसून जर इकडे संपूर्ण जर लोकांना बसवलं गेलं तर त्यांची जी ती संख्या आहे ती 50 ते 60 हजारापर्यंत पोहोचू शकते. त्यामुळे इकडे त्यांचं जे सभा पार पडणार की नाही ते देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
जरांगे पाटील यांना मुंबईत येण्याची वेळ येणार नाही असा दावा काही नेत्यांनी केलाय. मात्र मुंबईत येणार असा निर्धार जरांगे पाटलांनी बोलून दाखवलाय. सध्या तरी मुंबईतील कुठल्या मैदानावर आंदोलन करण्यात येईल हे अद्याप निश्चित झालेलं नाहीये. त्यामुळे जरांगे पाटलांना नेमकं कोणतं मैदान मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तसंच जरांगे पाटील मुंबईत येण्यापूर्वी सरकार कोणता निर्णय घेणार हे पाहावं लागणार आहे. अजय मानेसह रिद्देश हातीम, pudhari news, Mumbai.